माळहिप्परगा ते पाटोदा खुर्द मार्गावर ऑटोसह तिघेजण गेले वाहून, एक जण झाडाच्या आधाराने वाचला. सीआयएसएफ जवानाचा समावेश. मुसळधार पावसामुळे नदीला पूर, ऑटो बंद पडला पाण्यात. दोघेजण माळहिप्परगा येथील तर एक जण पाटोदा बुद्रुक येथील. दुसऱ्या दिवशीही शोधमोहीम सुरूच. जळकोट तालुक्यामध्ये मंगळवारी सायंकाळी ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे नदी नाले ओसंडून वाहत होते. जळकोट तालुक्यातील माळहिप्परगा ते पाटोदा खुर्द या रोडवर असलेल्या पुलावरून ऑटोसह तिघेजण वाहून गेल्याची दुर्दैवी घटना दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास साडेसात वाजता घडली. डोंगरगाव येथील साठवण तलावामध्ये सध्या दोघांचा शोध सुरू आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, जळकोट तालुक्यातील माळहिप्परगा येथील पाच जण ऑटोमध्ये बसून पाटोदा खुर्दकडे जात होते. यातील दोघे जण उदगीर येथे निघाले होते. या दरम्यान पुलावरून अगोदरच पाणी वाहत होते, परंतु कमी होते. बरोबर पुलाच्या मधोमध गेल्यावर ऑटो बंद पडला. या नदीला ज्या ठिकाणाहून पाणी येते त्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाला. यानंतर अचानक पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणात वाढला. अचानक प्रवाह वाढल्यामुळे ऑटोमधील शान मुरारी सूर्यवंशी, वैभव गायकवाड राहणार माळहिप्परगा हे व तसेच पाटोदा बुद्रुक येथील विठ्ठल गवळे हे पुराच्या पाण्यात वाहून गेले. मात्र पाटोदा बुद्रुक येथील विठ्ठल गवळे हे पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानंतर थोड्या अंतरावर असलेल्या झाडाचा सहारा त्यांना मिळाला व झाडावर जाऊन ते बसले. त्यामुळे त्यांचा जीव वाचला. रात्री एक वाजण्याच्या सुमारास शोध मोहिमेमध्ये विठ्ठल गवळे हा झाडावर असल्याचे आढळून आले. नशीब बलवत्तर म्हणून विठ्ठल वाचले. इतर दोघांचा मात्र अद्यापही शोध सुरू आहे. डोंगरगाव साठवण तलावामध्ये एनडीआरएफच्या मदतीने शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राजेश लांडगे यांनी भेट दिली. तसेच शोध मोहीम गतिमान करावी अशा सूचना देखील दिल्या. या प्रसंगी पोलीस निरीक्षक सचिन चव्हाण हे घटनास्थळी हजर होते. नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.